श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हालाही तीन ते पाचच्या दरम्यान जाग येते का? येतच असेल आणि प्रत्येकाला येतच असेल, कधी ना कधी येते. असे डेली नाही येत, पण कधी ना कधी आपल्याला तीन ते पाचच्या दरम्यान जाग येते. आणि ती जाग कशासाठी येते, तो शुभ संकेत की अशुभ संकेत, तेच आपण बघणार आहोत. आपल्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काही कारण असतं. स्वामीसुद्धा म्हणतात की तुझ्या आयुष्यात जी काही गोष्ट घडते आहे त्याच्या मागे काही ना काही कारणच असते, त्यामुळेच ती गोष्ट घडत असते. तुम्ही देवाची सेवा अगदी मनापासून श्रद्धेने करत असाल तर तुम्हाला अशा गोष्टीचे संकेत येतच असतात. ज्यांना तीन ते पाच या दरम्यानमध्ये खडखडून अशी जाग येते, खूप गाढ झोपेत असतात तरी त्यांना अचानक अशी खडखडून जाग येते, तर समजायचं की तुमच्यासोबत दैवी शक्ती आहे आणि दैवी शक्तीचा तुम्हाला हा संकेत आहे. अर्थातच हा शुभ संकेत मानला जातो. आता तुम्ही म्हणणार की मला एकला जाग येते किंवा दोनला जाग येते, तर नाही. ज्यांना तीन ते पाचला जाग येते तेच शुभ संकेत आहे, एकला दोनला नाही. कारण तीन ते पाच हा ब्रह्ममुहूर्त मानला जातो, त्यांना आपण ब्रह्मकाळ असं म्हणतो. आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपण गुरुचरित्राचं पारण पारायण हे पहाटेच करत असतो, कारण पहाटेचा काळ हा अतिशय शुभ काळ मानला जातो, कारण तो ब्रह्मकाळ ब्रह्ममुहूर्त असतो. तीन ते पाच या दरम्यान जाग येत असेल आणि तेव्हा तुम्ही जे विचार करत असाल, जे कार्य करत असाल ते खरे ठरतात. जे लोक देवाची भक्ती श्रद्धेने आणि मनामध्ये सात्विकता ठेवून करतात त्यांना कधी ना कधी तीन ते आणि पाच या दरम्यान जाग आलीच असेल, कारण देवी शक्तीचा हा संकेत असतो. तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्हाला तीन आणि पाच या दरम्यान जाग येत असेल तर तुम्ही देवाचं थोडं नामस्मरण नक्की करा, कारण तीन आणि पाच या दरम्यानचं जे वातावरण असतं ते एकदम प्रसन्न आणि शांततेचं वातावरण असतं. बघा, कधी कधी आपल्याला असं होतं की आपण अलाराम लावतो तरीसुद्धा आपल्याला जाग येत नाही. किती सारे अला अलाराम लावतो तरी आपल्याला जाग येत नाही. पण केव्हा एके दिवशी असं होतं, अलाराम न लावता आपल्याला तीन आणि पाचच्या दरम्यान जाग येते.
तर तेव्हा स्वतःला भाग्यवान समजा, कारण हा खूप शुभ संकेत आहे. जे लोक तीन आणि पाच या दरम्यान उठत असतील त्यांना माहीत आहे की तेव्हा वातावरण किती शांत असतं, किती प्रसन्न असतं. ना कसला आवाज असतो ना काही असतं. तुम्ही बघा, बाहेरचं वातावरणसुद्धा इतकं प्रसन्न झालेलं असतं. फक्त आणि फक्त चिमण्यांची किलबिलाट ऐकू येते, बाकी काही नाही. आणि मन एकदम प्रसन्न होतं आपलं तेव्हा. आणि प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काही कारण नक्की असतं. काही लोक एक आणि दोन वाजेपर्यंत मोबाईल, टी व्ही बघत असतात, तरीसुद्धा त्यांना सकाळी तीन आणि पाचच्या दरम्यान जाग येते. तर हा खूप मोठा शुभ संकेत आहे. काही काही लोक असे करतात की तीन आणि पाच या दरम्यान जाग आली, जाग येते त्यांना, ते मोबाईल बघता, हां तीन वाजले, चला ठीक आहे, आणि परत ते झोपून जाता. तर असं न करता थोडं देवाचं नामस्मरण नक्की करा, कारण तीन ते पाच ही खूप पवित्र अशी वेळ असते. ईश्वरी संकेत असतात ते आपल्यासाठी आणि ते ईश्वरी संकेत आपल्यासाठी खूप असे शुभ मानले जातात, कारण देव आपल्याला काही ना काही संकेत देत असतो आणि देवाचे संकेत आपल्याला ओळखता आले पाहिजे. त्यातलेच हे तीन ते पाचच्या दरम्यान जाग येणे हाही एक ईश्वरी संकेत आहे आपल्यासाठी. आता काही काही लोक मानत नाही, काही लोक यांना अंधश्रद्धा समजतात. तर खरं सांगायचं म्हटलं तर शास्त्रात सांगितलेली प्रत्येक गोष्ट ही खरी असते. जो या गोष्टी मानतो त्यालाच कळतं, बाकीचे तर अंधश्रद्धा समजतील. पण हे अंधश्रद्धा नसून हे आपल्यासाठी काही ना काही शुभ संकेत आहे असं समजावे. आपल्या शास्त्रात जे काही सांगितलं आहे त्यामागचे काही ना काही कारण आहे, त्यांनी असंच नाही काही सांगितलं. तर तुम्हालाही तीन आणि पाच या दरम्यान जाग येत असेल तर हे ईश्वरी संकेत आहे आणि हे संकेत शुभ आहे. तुम्हाला ईश्वर काही सांगत आहे किंवा आपले महाराज आपले महाराज तुम्हाला काहीतरी संकेत देत आहे, त्यासाठी तुम्हाला तीन आणि पाच या दरम्यान जाग येते. तीन ते पाच या दरम्यान जाग येणं हे अतिशय शुभ आहे आणि ते शुभच मानले जाते, त्यामुळे हे लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.